सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवारपासून पौष महिन्याला प्रारंभ होत आहे, म्हणजे पौष महिना सुरू होत आहे. पौष महिन्यात सूर्यदेवांची उपासना केल्याने आरोग्य लाभतं, धन समृद्धी प्राप्त होत असते. या महिन्यात शुभ कार्य करत नसली तरी पण सुख सौभाग्य वाढवणारा हा महिना असतो. पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी सूर्यनारायणांची कृपा मिळवून घेण्यासाठी पूजन अवश्य करावे. तसं तर आपण रोजच सूर्यनारायणांची पूजा करतो, नमस्कार करतो, अर्घ देतो, तरी पण पौष महिन्यात सूर्यनारायणांचं व्रत केल्यामुळे आपल्याला आरोग्य लाभत असतं, सुख समृद्धी प्राप्त होत असते आणि सूर्यनारायणांची आपल्यावर अखंड कृपा प्राप्त होत असते. आपल्याला पौष महिन्यात सूर्यदेवांची सेवा करण्याबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा सेवा अवश्य करावी. आता पौष महिन्यात हे करू नये ते करू नये असं अजिबात नाही. पौष महिना म्हणजे पुसाचा महिना मानण्याची चुकीची परंपरा आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की पौष महिन्यात शुभ कामं केली तर मग त्याला प्रगती होत नाही, ती कामं व्यर्थ ठर ठरली जाते, पुसली जातात ती कामं. असं नाही, या महिन्यात तुम्ही सर्व कामं करू शकतात. पौष महिन्यात धार्मिक कार्याला वर्ज्य नाही. पौष महिन्यात मकर संक्रांतीशिवाय इतर कुठलेही सण येत नसल्यामुळे या महिन्याला भाकड मास म्हटला जातो. म्हणून पौष महिन्यात कुठलेही शुभ कामं केली जात नाही. पण ब्राह्मणाला विचारा, तुम्हाला कुठली शुभ कामं करायचे असतील तर तुम्ही ब्राह्मणाकडून शुभ मुहूर्त काढू शकता. असं नाही की पौष महिन्यात हे करू नये ते करू नये. पौष महिना तर उलट आपण सुख सौभाग्याचा मानला जातो. याच महिन्यात महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. घरात सुख समृद्धी प्राप्त व्हावी, पतिदेवांना भरभरून यश मिळावं, सुख सौभाग्य वाढावं म्हणून प्रत्येक महिला या पौष महिन्यात हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असते. काही ठिकाणी तर सत्यनारायणांची पूजा सेवा केली जाते. बघा, पौष महिना अतिशय सोन्यासारखा महिना आहे, म्हणून पौष महिन्यात विषयी कुठलेही गैरसमज करून घेऊ नका. पौष महिन्यात तुम्हाला जर काही धार्मिक कार्य करायचे असतील, काही शुभ कार्य करायचे असतील तर तुम्ही करू शकतात. ब्राह्मणांकडून चांगलं मुहूर्त काढून घ्या आणि करू शकता. गृहप्रवेश करू शकता, नवीन काही वस्तू घ्यायची असेल करू शकता, शुभ बोलणी करू शकता. असं नाही की पौष महिन्यात हे करू नये ते करू नये. हिंदू महिना हा नक्षत्रांवरून नावारूपाला येत असतो. म्हणून बघा, चैत्र महिन्यात चित्रा नक्षत्रात चंद्र असतो म्हणून चैत्र महिना.
वैशाखमध्ये विशाखा नक्षत्रात चंद्र असतो म्हणून वैशाख महिना आणि पुष्य नक्षत्रात चंद्र असल्याने पौष महिना. अशा पद्धतीने आपल्या प्रत्येक महिन्याला नक्षत्रावरून नावं नावं दिले गेलेले आहे. म्हणून पौष महिन्यात पुष्य नक्षत्रात चंद्र असल्याने या महिन्याला पौष असं म्हटलं जातं, म्हणजे पौष महिना म्हणून हा महिना ओळखला जातो. पौष महिन्यात प्रत्येक रविवारी सूर्यनारायणांची पूजा अवश्य करावी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा सेवा करू शकतो. काही नियम असतात, एक दोन नियम जर पाळून आपण सूर्यनारायणांची सेवा पूजा जर केली ना पौष महिन्यातील प्रत्येक रवि रविवारी तर खरोखर खूप खूप आपली प्रगती होत असते, भाग्य तेजस्वी होतं आपलं. तर सूर्य उगवण्याच्या अगोदर उठून आंघोळ करून सूर्यनारायणांची पूजा अवश्य करावी. सूर्यनारायणांचे दर्शन होताच अर्घ द्यावे. म्हणजे पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी हे दोन तीन नियम पाळून जर आपण सूर्यनारायणांची सेवा केली ना तर शंभर नाही हजार टक्के फळ आपल्या पदरात जरूर पडत असतं. तर सूर्य उगवण्याच्या अगोदर उठावं. जी व्यक्ती सूर्यनारायणांची पूजा करत आहे, सेवा करत आहे, मग महिला असू दे पुरुष दादा असू दे, तसं तर पौष महिन्याच्या प्रत्येक रविवारी लवकर उठावं, तसं तर रो रोजच लवकर उठा, पण जेव्हा सूर्यनारायणांची पूजा सेवा करत आहोत पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी जी व्यक्ती सेवा करत आहे, पूजा मांडणी करणार आहे, त्या व्यक्तीने सूर्य उगवण्याच्या अगोदर उठून आंघोळ करायची आहे. सूर्यनारायणांचं दर्शन होताच अर्घ द्यायचा आहे. पाण्यात एखादं फूल टाका आणि त्या फूल पाण्याने, म्हणजे नुसतं एक फूल जरी टाकलं ना तुम्ही आणि ते पाण्याने, साध्या पाण्याने किंवा तीळ असेल तुमच्याकडं थोडीशी चिमूटभर तीळ, पांढरी जरी तीळ टाकली ना त्या पाण्यात चालेल आणि त्या तीळ मिश्रित पाण्याने आपण सूर्यनारायणाला जरूर अर्घ अर्घ द्यायचा आहे. या दिवशी उपवास केला जातो. आता तुम्हाला उपवास नाही जमला, नाही उपवास केला तुम्ही चालेल, पण तुम्ही आधीपासून उपवास करत आहात पौष महिन्याच्या प्रत्येक रविवारी तर मग तुम्ही करू शकता. आपली तब्येत सांभाळून आपण उपवास करायचा आहे. नाही उपवास केला तुम्ही फक्त साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी केली आणि सेवा केली ना तरीही चालेल. आता जी व्यक्ती उपवास करत आहे त्या व्यक्तीने उपवास करायचा आहे. पौष महिन्यात जेवढे रविवार येतात तेवढे रविवार उपवास केला जातो. या वर्षी चार रविवार आलेले आहे. सूर्य उगवण्याआधीच केस विंचरतात. काही महिला हा नियम अवश्य पाळतात. सूर्य उगवण्याच्या आधीच आंघोळ वगैरे करून केस विंचरले जातात. आता सूर्यनारायणांचं दर्शन झालं तर मग त्या महिला केससुद्धा विंचरत नाही. हा सुद्धा महिला काही म ठिकाणी हा नियमसुद्धा पाळला जातो.
उपवासाचा नियम म्हणजे दिवसभर उपवास करून सूर्यास्ताच्या वेळी उपवास सोडला जातो. म्हणजे सूर्य उगवण्यापासून उपवास करायचा असतो आणि सूर्य मावळण्याआधी उपवास सोडला जातो. हा पौष महिन्यातील रविवारचा उपवासाचा हा नियम आहे. दिवसभर तुम्ही फराळाचे पदार्थ खाऊ शकता. सूर्याची पूजा ही अंगणात, गॅलरीत, गच्ची असेल तुमची, टेरेस असेल, जागा असेल अशा ठिकाणी तुम्ही करू शकता. किंवा तुमचं तुळशी वृंदावन आहे, मग तुमच्या घराबाहेर जागा आहे, तिथं तुळशी वृंदावन आहे, तिथंसुद्धा तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण पूजा मांडणी करताना आपलं तोंड, पूजा करताना आपलं तोंड पूर्वेकडं तोंड करून आपल्याला पूजा मांडायची आहे, हा नियम जरूर पाळा. सूर्यनारायणांचं दर्शन होतं आहे पू पूर्वेकडं, तिथंच तुम्हाला त्याच दिशेला तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. शहरात जागा नसेल, जिथं तुमचं देवघर आहे तिथंही तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडू शकता. देवघराच्या जवळसुद्धा पूजा मांडणी करू शकता. सूर्यनारायणांचं दर्शन होताच अर्घ द्या आणि घरात येऊन तुम्ही पूर्वेकडं तोंड करून पाट मांडून घेतला आणि पूजा मांडणी केली तरीही चालेल. पूजेमध्ये रांगोळी, दिवा, अगरबत्ती, फुलं सुगड भरतेवेळी लागतात, त्यातील काही वस्तू पूजेत तुम्ही ठेवू शकता. गाजर, बोरं, ऊस, गव्हाचे जवस. पांढऱ्या रांगोळीने प्रथम जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. स स्वच्छ जागेवर पाट मांडून घ्यायचा आहे. तुम्हाला एखादा कपडा ठेवायचा असेल लाल रंगाचा वगैरे, पिवळ्या रंगाचा तुम्ही कापड मांडू शकता किंवा फक्त पाटावर जरी रांगोळी काढली तुम्ही तरीही चालेल. पांढऱ्या रांगोळीने सूर्याची प्रतिमा पाटावर काढून घ्यायची आहे. जशी जमेल तशी, असं नाही की प्रत्येकालाच रांगोळी येते असं नाही. तुम्हाला जशी महिलांनो रांगोळी जमेल ना, सूर्यनारायणाची तुम्हाला प्रतिमा काढून घ्यायची आहे. भावभक्तीने आपण सेवा करत आहो ना आहोत ना, ती सेवा आपल्या सूर्यनारायणाला खूप म्हणजे प्रसन्न करत असते. रांगोळी काढून घ्या, हळद, कुंकू, अक्षता, तीळ, फुलं वाहून घ्यायचं आहे. तीळ थोडी का होईना तांदळामध्ये तीळ मिक्स करून घ्या. हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून तीळ आणि अक्षता एकत्र आपल्याला त्या सूर्यनारायणाच्या प्रतिमाला अक्ष अक्षता आणि तीळ एकत्र स्वरूप व्हायचं आहे. दिवा लावून घ्या, अगरबत्ती ओवाळून घ्या. पाटावर गाजर, बोरं, ऊस, तुमच्याकडं ज्या वस्तू असतील, एखादं फळ, जे सुगड पूजेत लागणाऱ्या वस्तू असतात त्या पाटावर ठेवा. एखादा गोडाधोडाचा नैवेद्य केलेला असेल तो ठेवा. तुम्ही फळांचा जरी नैवेद्य दाखवला तरीही चालेल. दिवा अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आधी कहाणी वाचायची आहे आणि मग आरती करायची आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने पौष महिन्यात प्रत्येक रविवारी सूर्यनारायणांची तुम्हाला पूजा करायची आहे. कळलं असेल माझ्या सर्व महिलांना, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कशी पूजा करायची पौष महिन्यातील प्रत्येक रव रविवारी ते सांगितलेलं आहे. आता मी तुम्हाला कहाणीसुद्धा सांगणार आहे. कहाणी नक्की ऐकायची आहे सर्वांनी. तुम्ही पूजा करो किंवा नको नका करू, पण कहाणी ऐकल्याने सुद्धा आपल्याला संपूर्ण पौष महिन्याचं संपूर्ण फळ मिळत असतं. पौष महिन्याच्या प्रत्येक रविवारी आदित्य रानूबाईंची कहाणी जरूर ऐकावी किंवा तुम्ही स्वतः पठण केली तरीही चालेल. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होतं, सूर्यनारायणांची अखंड कृपा प्राप्त होतं, आपल्याला भाग्य तेजस्वी होतं आपलं. ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणण्यासाठी रानात जंगलात जात असे. तिथं त्याला नागकन्या देवकन्या दिसल्या. त्या वसा वसत होत्या. काय ग बायांनो, कसला वसा वसता? तो त्यांना म्हणाला, तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदित्यवारी मोन्यानं म्हणजे मुकाट्यानं उठावं, सचीळ वस्त्रांसहित स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या नागवेलीच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्या सहा गाठी घ्याव्या, पानं फुलं वाहावी, पूजा करावी, पानाचा विडा, फुलाचा झेला, दशांगाचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, माघी दश रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णास काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्यांची खीर, लोणकडं, तूप मेहून जेवूस घालावं. असेल तर चिर चोळी द्यावी, नसेल तर जोड गळसरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी. आपल्या व वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणींनी सांगितलं की भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल? राणी म्हणाली, दासी करीत नाही, बटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली तर एक प्र प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या.
गूळ खात नाही, पाणी मी पीत नाही, माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही. राजा पा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होत आहे. त्याची मुलगी त्याला म्हणाली. तोच त्याचे मनात राग आला. तेथून निघाला, प्रधानाच्या घरी गेला. तिनं पाहिलं आपला बाप आला आहे म्हणून बसायला पाट दिला, पाट पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ मी खात नाही, पाणी मी पीत नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर मी कोणाची कहाणी ऐकू? घरात गेली, उतरंडीची सहा मोते आणली. तिनं आपण तीन आपण तिने घेतली, तीन बापाच्या हाती दिली. त्यानं मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलींचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दरिद्रानं पिडली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दरिद्री जी झाली होती मुलगी, तिनं आपल्या लेकास सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, सुखात नांदत आहे. तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे? फाटकं नेसला आहे, तुटकं पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या, त्यात सोन्याच्या मोहरा भरल्या मावशीने. बाबा कोठे ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून नीट घेऊन जा. वाटेनं तो चालू लागला, जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला, हातीचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? दैवे दिलं, कर्मानं नेलं, कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढं दुसऱ्या आदित्यवारी मुलगा दुसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोण्याच्या कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातला, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा कोठे ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून नीट घेऊन जा म्हणून मावशीने सांगितलं त्याला. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला, हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैवे दिले ते सर्व कर्मानं नेलं. पुढं तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. पहिल्यासारखा प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातला. नारळ पोखरून होन मोहरांनी सोन्याच्या मोहरांनी भरून दिला. कोठे ठेवू नको, विसरू नको असं मावशीने त्याला सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला तो विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातला. त्याला दह्याची शिदोरी होन मोहरा सोन्यांनी भरून दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला, हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचवे आदित्यवारी तळ्याच्या पाळी ती स्वतः उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही प परसदारानं घरी नेली, न्हाऊ घातली, पाटाव नेसायला दिला. प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिनी, बापाची कहाणी तू ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला उपाय मी काय करू? तेव्हा तिनं तिला वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची तिने पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक पाईक आले. मला रे पापिनीला छत्र कोठली, चामर कोठली, पाईक कोठली, परवल कोठले? बाहेर जाऊन दाराशी बघताच तो राजा बोलावू आला आहे. राजा आला तशी ती घरी जायला निघाली आहे. एकमेकांना बहिणी बहिणींनी आहेर केला. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मजलेत स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटारे डो डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. वाटेनं एक मोळी विक्या जातो आहे. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची कहा कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे, असं म्हणून तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीनं घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेविली. मनोभा भावे कहाणी सांगितली, चित्तभावे त्यानं ऐकली ती कहाणी. त्याची लाकडाची मोळी होती, ती सोन्या सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा वसा राणीनं त्याला सांगितला.
पुढं दुसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही, माळ्याच्या मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेनं बसला होता. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीने त्याला राणीने सहा मोते घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याच्या हाती दिली. राणीनं कहाणी कहाणी मनोभावे सांगितली. चित्तभावे माळ्यानं ती कहाणी ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरी विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यानं एवढं फळ, मग वसा घेतल्यानं काय फळ? काय वसा असेल तो मला सांग. मग राणीने त्याला वसा सांगितला. पुढं तिसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही, एक म्हातारी आहे, तिचा मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पानं खाल्ला होता, त्यामुळे चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलांसाठी रडते आहे, बरं येते. ती राणीकडं आली. राणीने तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितलं. तिनं चित्तभावे ती कहाणी ऐकली. तिचा मुलगा वनात गेलेला होता, तो परत आला. डोहात बुड बुडालेला होता, तो सुद्धा परत आला. सर्पानं खाल्ला होता, तो सुद्धा परत आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांग. मग राणीनं तिलाही वसा सांगितला. पुढं चौथ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तिला तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही, काना डोळा मासाचा गोळा, हातपाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंग्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं, पालथा होता तो उलथा केला. सहा मोते होती, तीन मोती त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोते आपण हातात घेतली. राणीनं मनोभावे कथा सांगितली, ती त्यानं मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला त्याचा. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यानं एवढं फळ, मग वसा घेतल्यानं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीनं त्यालाही वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आले, स्वयंपाक केला, सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले, लोह घंगाळ पाणी तापलं, षडरस पक्वान्न जेवायला केली.
सूर्यनारायण भोजनास बैसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोणा पापिनीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिनं आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळ डोईचा केस, वळचणीची कडी डा कडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा, मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.